प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात मृत व्यक्ती दिसली तर ती आपल्याला खूप महत्त्वाचे संकेत स्वतः आपल्या स्वप्नात येऊन देत असतात. एकदा देवर्षी नारद यमराजाला भेटायला यमलोकात जातात, तेव्हा यमराज देवर्षी नारदांचा मोठ्या प्रेमाने आदर करतात आणि त्यांना नमस्कार करताना विचारू लागतात, हे देवश्री, यमपुरी स्वागत आहे. आज तुझ्या दर्शनाने मी धन्य झालो आणि तुझ्या चरणी आलो. यमराज म्हणतात, यमपुरीचे सौंदर्य वाढले आहे. अशा प्रकारे यमराज देवर्षींचे स्वागत करतात. नारद प्रसन्न होऊन यमराजाला नमस्कार करतात व म्हणतात, हे मृत्यूदेवता यमराज, मीही तुला नमस्कार करतो. तुझ्या आदराने आम्ही खूप प्रसन्न झालो. तेव्हा यमराज नारदजींना म्हणतात, हे देवश्री, आज तुझे यमलोकात येण्याचे प्रयोजन काय? तुम्ही नक्कीच काही महत्वाचे काम घेऊन आला असाल किंवा काही महत्वाची बातमी घेऊन आला असाल किंवा आमच्याकडून काही चूक झाली असेल. कृपया मला सांगा की मी तुमची कोणती सेवा करू शकेन. तेव्हा देवर्षी नारद म्हणाले, हे धर्मराज, तू सर्व मृत्यू आणि न्यायाची देवता आहेस. सर्व अस्तित्वाच्या भूतकाळाचे आणि भविष्याचे ज्ञान तुमच्याकडे आहे. म्हणूनच मी तुमच्याकडे काही शंका घेऊन आलो आहे, त्या कृपया दूर करा. तेव्हा यमराज म्हणाले, हे देवश्री, तुम्ही खरे बोलता. आम्ही तिन्ही लोकांमध्ये राहतो. आम्ही नक्कीच करतो, पण तुमच्या मनात काय आहे हे जाणून घेणे आमच्या अधिकारातच नाही. तुम्ही तिन्ही जगाची खबर ठेवता. तुम्ही भगवान विष्णूचे सर्वात प्रिय भक्त आहात. तुम्हाला सर्व शास्त्रांचे ज्ञान देखील आहे. परंतु जर तुला माझ्याकडून काही जाणून घ्यायचे आहे तर मी तुला नक्कीच मदत करीन. हे देवश्री, तुला जे काही शंका आणि प्रश्न असतील ते तू बिनदिक्कतपणे विचारू शकतोस. मी माझ्या क्षमतेनुसार त्यांना उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. देवश्री नारद म्हणतात, हे यमराज, मी पृथ्वी जगाला भेट देऊन आलो आहे. मी पिशाच, भूत, कुष्मांड, वेताळ, झेल पाहिला आहे. मी अनेक विचित्र गोष्टी पाहिल्या आहेत, जसे की पिशाच जंगलात राहतात. यासोबतच मी पाहिले आहे की या सर्व वाईट व्यक्ती माणसांना त्रास देतात आणि त्यांना दुःख द्यायचे कारण काय? या सर्व वाईट शक्ती माणसांना का त्रास देतात आणि माझी कहाणी काय आहे?
मनात आणखी एक प्रश्न आहे की एखाद्या व्यक्तीला स्वप्नात कधी कधी स्वप्नात आपल्या पूर्वज दिसले तर त्याचा अर्थ काय? स्वप्नात मृत माणसे दिसल्यावर त्याचा अर्थ काय? ते मानवाला कोणते संकेत देतात? मी संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आहे, म्हणून मी तुमच्याकडे फक्त या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी आलो आहे. नारदजीचे प्रश्न ऐकून यमराज म्हणतात, हे देवश्री, तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारले आहेत. मी तुम्हाला नक्कीच याची उत्तरे देईन, पण त्याआधी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगत आहे. ही कथा सर्व भक्तांनी शेवटपर्यंत ऐका आणि तुम्ही स्वामी माऊलींचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला मात्र विसरू नका. तुम्हाला या कथेत सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तुम्ही ही कथा जरूर ऐका, त्यामुळे सर्वांचे सर्व गुन्हे भगवान विष्णू माफ करतील. नारदजी म्हणतात, हे धर्मराज, तुम्ही मलाही महान कथा सांगा, मी ती लक्षपूर्वक ऐकेन. तर भक्तांनो, यमराज ही महान गोष्ट देवर्षी नारदांना सांगतात. एका देशात एक अतिशय सुंदर शहर होते, जिथे एक सेठ त्याच्या पाच भावासोबत राहत होता. सेठ त्याचे सर्व भाऊ विवाहित होते आणि सर्व खूप प्रेमात होते. ते एकमेकासोबत राहत होते. शेठला कशाचीच कमतरता नव्हती. तो आणि त्याचे भाऊ खूप कष्टाळू होते आणि एकत्रच व्यवसाय आणि शेती करत होते. पूर्ण शहरात शेठसारखा श्रीमंत कोणीही नव्हता. ही सर्व संपत्ती सेठला वारशाने मिळाली होती. शेठचे पूर्वज अत्यंत दानशूर व दयाळू होते. ते दान, यज्ञ, हवन इत्यादी सर्व प्रकारचे धार्मिक कार्य करीत असत. परंतु शेठ हा कंजूर परंतु सेठ हा कंजूस स्वभावाचा होता आणि त्याच्यात पूर्वजांचे कोणतेही गुण नव्हते. सेठने कधीच दान किंवा यज्ञ केला नाही. शेठ हवन वगैरे करत असत. त्यांनी खूप पैसा गोळा केला होता, पण त्यांनी कधीही त्यांचा पैसा नीट वापरला नाही. त्यांनी कधीही कोणाला एक पैसाही दान केला नाही किंवा त्यांनी कधीही इतरांना खाऊ घातलं नाही. पण सेठचे पूर्व हे सर्व देत असत. ते मंदिरांना अन्नदान, तो गरिबांना कपडे, अन्नदान करत असे. पण सेठने कधीच आपल्या पूर्वजांचे पालन केले नाही. तो नेहमी कमाई करण्यात आणि संपत्ती जमा करण्यात व्यस्त असायचा. त्यामुळे त्याला भरपूर संपत्ती मिळाली, पण त्याच्या पूर्वजांना हे आवडले नाही.
सेठचे पूर्वज खूप दुःखी झाले आणि त्याच्यावर रागावले. त्यांना आपल्या मुलाचे वागणे आवडत नव्हते, म्हणून ते वडिलोपार्जित संसारातही नाखुश राहायचे. पैसा कमवण्याच्या लोभापोटी शेठ इतका वेडा झाला होता की आपल्या पूर्वजांनाही विसरला आणि आपल्या पितरांचे श्राद्ध, तर्पण वगैरे न केल्यामुळे त्यांच्या पितरांचे आत्मे तृप्त झाले नाहीत. आपल्या मुलाच्या अशा वागण्याने त्यांना दुःख वाटू लागले. मग एके दिवशी त्या शेठचे पूर्वज त्याला भेटायला गेले. पूर्वज यमराजाकडे जातात आणि त्यांची प्रार्थना करू लागतात. सर्व पूर्वज यमराजांना म्हणतात, हे धर्मराज, आमच्या मुलांचे मन भ्रष्ट झाले आहे, त्यामुळे आम्ही समाधानी नाही. कृपया आम्हाला मदत करा. आम्हाला एकदा आमच्या मुलांना भेटायला जाऊ द्या. आम्ही आपल्या मुलांना समजावून सांगून परत येऊ. त्यांना शास्त्राने ज्ञान देऊन आपण पुन्हा यमलोकात परत येऊ. तेव्हा यमराजांनी त्यांना आज्ञा केली आणि म्हणाले, हे महात्मा, तुम्ही तुमच्या पुत्राला भेटायला जाऊ शकत नाही, पण तुम्ही संकेत नक्कीच देऊ शकता आणि तुम्ही तुमच्या मुलाला स्वप्नातून भेट देऊन तुम्हाला हवे ते बोलू शकता. मग त्या सर्व पूर्वजांचे यावर एकमत झाले आणि एक एक करून ते आपल्या सर्व पुत्रांच्या स्वप्नात जाऊन त्यांना दर्शन देऊ लागले. सर्वप्रथम ते त्यांच्या मोठ्या मुलाच्या स्वप्नात जातात आणि त्याला संकेत देतात, पण त्याचा मोठा मुलगा त्याचे संकेत समजू शकत नाही. दुसऱ्या दिवशी उठल्यावर तो ते स्वप्न विसरतो आणि त्याच्या पूर्वजांनी दिलेल्या संकेताकडे दुर्लक्ष करतो. त्यानंतर सर्व पूर्वज त्यांना इतर पुत्रांच्या स्वप्नात दिसू लागतात आणि त्यांना निरनिराळ्या प्रकारचे संकेत देखील देतात, परंतु त्यांचे पुत्र देखील त्या संकेताकडे दुर्लक्ष करतात. आपल्या पूर्वजांनी दिलेले संकेत कोणाला समजत नाहीत, त्यामुळे सर्व गण अत्यंत दुःखी आणि संतप्त झाले होते. शेठ आणि त्यांचे भाऊ पूर्णपणे आंधळे झाले होते. पैसे कमवण्याच्या लोभामुळे त्यांना पूर्वजाकडून मिळालेल्या दैवी संकेताचे महत्त्व दिसलेच नाही. पण काही दिवसांनी स्वप्नात पितरांना पाहून त्या सेठला व्यवसायात तोटा सहन करावा लागतो. व्यवसायात त्यांचे मोठे नुकसान होऊ लागते, त्यामुळे त्याची सर्व संपत्ती नष्ट होते. सर्व भावामध्ये वादविवाद, मारामारी सुरू होते. आपल्या पूर्वजांनी जमावलेली सर्व जमीन व संपत्ती ते विकून टाकतात आणि पूर्णपणे उद्ध्वस्त होतात. सर्व भाऊ एकमेकापासून विभक्त होऊन स्वतःला आधार देऊ लागतात.
दुसरीकडे स्वर्गात आपल्या पुत्रांची अशी दुर्दशा पाहून त्यांना खूप वेदना होऊ लागतात. सर्व पूर्वज अत्यंत दुखी होतात आणि पुन्हा ते सर्व यमराजाकडे जातात आणि म्हणतात, हे धर्मराज, आम्हाला अशी आमच्या मुलांची दुर्दशा सहन होत नाही. आम्ही केलेली सर्व चांगली कामे आमच्या मुलांनी नष्ट केली आहेत. कृपया असे काहीतरी करा जेणेकरून आमच्या मुलांना त्यांची चूक कळेल. तेव्हा यमराज त्या पितरांना म्हणतात, हे महात्म्यांनो, मला तुमचे दुःख समजते आणि मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. मग यमराज ऋषींच्या रूपात पृथ्वीवर येतात आणि त्या पितरांना मदत करतात. जेव्हा ते आपल्या मुलांना भेटायला जातात तेव्हा सर्वात आधी त्या सेठच्या घरी जातात. शेठ खूप आजारी पडलेला असतो. शेठची बायको साधूचे स्वागत करते आणि दान देऊ लागते. तेव्हा साधू म्हणतो, मुली, तिथे एक बाप आहे. तुझे घर उद्ध्वस्त होण्यामागे, तुझ्या पतीची ही अवस्था होण्यामागे तुझी चूक आहे. तुझ्या पतीच्या कृत्यामुळे त्यांचे पूर्वज संतप्त झाले आहेत. साधूचे म्हणणे ऐकून शेठ विचारू लागतात, साधू, मी असे कोणते पाप केले आहे? माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. माझा भाऊही मला सोडून गेला आणि मी आजारी पडलो. तेव्हा ऋषी म्हणाले, हे पुत्र, तू तुझ्या पूर्वजांना नाराज केलेस. तू आणि तुझ्या भावानी तुझ्या पूर्वजांनी कमावलेली संपत्ती आणि पुण्य नष्ट केले. म्हणूनच हे दुर्दैव तुम्हाला भोगावे लागले आहे. तुझ्या पूर्वजांनी तुला स्वप्नात अनेक महत्वाच्या खुणा दिल्या होत्या, पण तू त्या लक्षणाकडे दुर्लक्ष करून तुझ्या पूर्वजांचा अपमान केलास. त्यामुळे तुझे सर्व वैभव नष्ट झाले आहे. त्या ऋषींनी त्या सेठला सर्व काही आठवण करून दिले. तेव्हा त्याला आठवले की त्याच्या पूर्वजांनी त्याला स्वप्नात दर्शन दिले होते. तो शेठ त्या साधूला म्हणतो, हे संत महात्मा, तुम्ही खरे सांगत आहात. आमच्या पूर्वजांनी नक्कीच आम्हाला स्वप्नात दर्शन दिले होते, पण आम्हाला त्यांनी दिलेले संकेत समजूच शकले नाहीत. पूर्वजांना स्वप्नात पाहिल्यावर आपल्याला कोणते संकेत मिळतात ते मला सांगा. तेव्हा ऋषी म्हणतात, हे पुत्रा, आता तू ऐक. स्वप्नात पितरांना पाहून तुम्हाला कोणती संकेत दिसतात ते मी तुला काळजीपूर्वक सांगतो.
यमराज म्हणतात, हे पुत्रा, जर पितरांचा उद्धार झाला नाही तर ते भूतरूपात मृत्यूलोकात भटकत आहेत असा त्याचा अर्थ होतो. ते प्रवेश करतात. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे घर भुकेने व्याकुळ झालेले, तहानलेले दिसते. स्वप्नात घोडा, हत्ती, बैल किंवा मनुष्य दिसला, विकृत रूप दिसले तर समजावे की पूर्वज अत्यंत दुखी आहेत. जर एखाद्या व्यक्तीने पशुपक्ष्यांना अन्नदान केले नाही तर त्यांचे पूर्वज अत्यंत दुखी होऊन स्वप्नात प्राण्यांच्या रूपात दिसतात. असे स्वप्न पडल्यास किंवा प्राणी मानवी आवाजात बोलताना दिसल्यास किंवा कुत्रा, बैल, गाय इत्यादी प्राणी माणसासारखे बोलताना दिसतात तर याचा अर्थ त्या व्यक्तीचे पूर्वज त्याच्यावर खूप रागावलेले असतात. अशा प्रकारे व्यक्तीला भविष्यात भयंकर नशिबाचा सामना करावा लागतो. अशा व्यक्तीच्या जीवनात संकटे येतात. त्यांचे भाऊ प्राण्यांप्रमाणे भांडू लागतात. असे म्हणतात की जर स्वप्नात मृत नातेवाईक काही मागताना दिसले तर एखाद्या व्यक्तीने या स्वप्नाकडे कधीही दुर्लक्ष करू नये. या स्वप्नाचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीचे पूर्वज असंतुष्ट आहेत आणि त्यांना त्यांच्या पूर्वजांच्या संसारात समाधान मिळत नाही. जर त्यांचे मृत पूर्वज काही मागताना दिसले की त्या व्यक्तीचे सर्व धान्याचे भांडार संपून जाते. तो अत्यंत गरिबीत पडतो आणि तो भिकारी बनतो. म्हणूनच त्या व्यक्तीने आपल्या मृत पूर्वजांना अन्नदान करून ताबडतोब तृप्त केले पाहिजे. या गोष्टी स्वप्नात पाहिल्यास त्या व्यक्तीचे पूर्वज त्याच्या कर्माने समाधानी नसतात. व्यक्ती जे काही काम किंवा व्यवसाय करत असेल त्यात त्याला निश्चितच नुकसान सहन करावा लागतो. त्याने केलेले सर्व काम व्यर्थ जाते आणि त्याला त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे परिणाम मिळत नाही. स्वप्नात जर पूर्वज दृश्य होत असतील आणि अचानक गायब होत असतील तर भविष्यात त्या व्यक्तीवर काही मोठा त्रास होणार आहे. स्वप्नात एखाद्या व्यक्तीला मृत नातेवाईक रडताना दिसले तर समजावे की त्याचे पूर्वज त्याला भविष्यात नुकसान सहन करावे लागेल. त्याची सर्व संपत्ती आणि वैभव नष्ट होईल आणि त्याला भयंकर गरिबीला समोर जावे लागेल असे सूचित करत आहेत. येणारी संकटांची वेळ पाहून पूर्वज रडताना दिसतात. स्वप्नात जर पितरांना घाणेरडे कपडे घातलेले दिसले तर निश्चितच त्या व्यक्तीची सर्व संपत्ती नष्ट होऊन तो धनहीन होईल. तेव्हा ऋषी म्हणतात, हे पुत्रा, तूही असे स्वप्ने पाहिले असतील तर आपल्या पितरांना प्रसन्न कर.
त्यासाठी दान, धर्म, तर्पण, श्राद्ध इत्यादी कराव्यात, ज्यामुळे तुमचे सर्व संकट दूर होतील. त्या ऋषींचे म्हणणे ऐकून त्यांना आपली चूक कळाली आणि ते लगेच आपल्या भावाकडे गेले आणि ऋषींनी त्याला सर्व उत्तम प्रकारे सांगितले. तेव्हा सर्व बांधवांना समजले की त्यांचे पूर्वज त्यांना स्वप्नात दर्शन देऊन संकेत देत होते. तेव्हा सर्व भाऊ मिळून नदीकाठी जाऊन पितराचे श्राद्ध, तर्पण, दान, धर्म इत्यादी करतात आणि त्यांचे समाधान करतात. तेव्हा एके दिवशी त्यांचे पूर्वज त्यांच्या स्वप्नात प्रकट होतात आणि त्यांना विविध प्रकारचे संकेत देतात. यमराज नारदजींना म्हणतात, हे देवश्री, जेव्हा माणसांचे पूर्वज संतुष्ट होतात तेव्हा माणसाला कोणत्या प्रकारचे संकेत प्राप्त होतात? तेव्हा नारद म्हणतात, स्वप्नात मृत नातेवाईक दिसतात तेव्हा ते तुमच्या डोक्यावर हात ठेवून दिसतात. तेव्हा या स्वप्नाचा अर्थ असा होतो की ते खूप आनंदी आहेत. पूर्वजांनी आपल्या व्यक्तीकडे हात पुढे केल्यास त्या व्यक्तीच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणारे आहे असे सूचित करत आहेत. पूर्वज निरोगी दिसले तर ते पुरुष किंवा स्त्री जे काही काम करत असेल त्यात ते समाधानी असल्याचे दर्शवते आणि त्या कामात त्याला नक्कीच यश मिळते. स्वप्नात पूर्वज निरोगी दिसले तर त्यांचे चेहरे तेजस्वी दिसतात आणि कपडे उजळले किंवा कपड्यांचा रंग पांढरा असेल तर पूर्वजांना मोक्ष मिळालेला आहे असे समजावे. स्वप्नात पूर्वज दूर आकाशात ढगावर बसलेले दिसले तर हे शुभ लक्षण आहे की पुरुषाचे पूर्वज खूप आनंदी आहेत आणि त्याला आशीर्वाद देत आहेत. अशा प्रकारे त्या सर्व बांधवांना त्यांच्या पूर्वजाकडून शुभ संकेत मिळतात आणि त्यांचे सर्व गमावलेले धन आणि मालमत्ता त्यांना परत मिळते आणि सर्व बांधव एकत्र राहू लागतात. शंभर वर्षे आनंदाने ते राहतात आणि दैवी आभाळाकडे जातात. पूर्वजांनी देवश्री नारदांना दिलेले संकेत यमराजांनी अशा प्रकारे सांगितले आहेत. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि